द्राक्ष शेतीसाठी एक क्रांतिकारी डिजिटल साधन, फार्मिंग मॅनेजमेंट. द्राक्ष शेती ही अत्यंत काटेकोर आणि व्यवस्थापनक्षम शेती आहे. रोजच्या फवारण्या, हवामान निरीक्षण, कामगार नोंदी ठेवणं ही सगळी कामं शेतकऱ्यांना वेळेत आणि योग्य पद्धतीने करावी लागतात. आता ही सगळी कामं डिजिटलपणे करायला मदत करणारी एक स्मार्ट वेबसाईट उपलब्ध आहे.
या वेबसाईटचे मुख्य फायदे खालीलप्रमाणे. पहिले, रोजच्या फवारणी नोंदवणे. फवारणीची माहिती, औषध, डोस सर्व काही डिजिटल स्वरूपात एका क्लिकवर साठवा. दुसरे, शेती माहिती शेअर करणे. तुमचे अनुभव, टिप्स आणि सल्ला इतर शेतकऱ्यांपर्यंत सहज पोहोचवा. तिसरे, मेसेज आणि नोट्स लिहा. महत्त्वाची माहिती एका ठिकाणी साठवा आणि इतरांना मेसेजच्या माध्यमातून शेअर करा. चौथे, बातम्या आणि ई पेपर. नवीन शेतकरी योजना, हवामान, बाजारभाव यांची अद्ययावत माहिती वाचा. पाचवे, नफा तोटा नोंदवणे. वेगवेगळ्या प्लॉटचा वार्षिक खर्च आणि उत्पन्न यांची अचूक माहिती एका ठिकाणी. नफा तोट्याचा सविस्तर अहवाल बघा आणि प्रिंट करा. सहावे, हवामान अंदाज. दैनंदिन हवामान बदल समजून घ्या आणि शेती नियोजन योग्य करा. सातवे, कामगार व्यवस्थापन. द्राक्ष शेतीत कामगार हे एक महत्त्वाचं अंग आहे. फळतोड, फवारणी, छाटणी आणि दररोजच्या देखभालीसाठी कुशल मजूर आवश्यक असतात. फार्मिंग मॅनेजमेंट तुम्हाला कामगारांची नोंद ठेवायला, त्यांचे रोजचे काम, उपस्थिती आणि वेतन व्यवस्थापन करायला मदत करते. जसे की कामगारांची यादी तयार करा, दररोज कामाची नोंद, वेतन, ॲडव्हान्स आणि हिशेब. सोशल मीडियावर शेअर करताना वापरू शकणारे कॅप्शन्स, द्राक्षशेतीला डिजिटल टच. शेतकऱ्यांसाठी खास वेबसाईट. भेट द्या. शेतकऱ्यांच्या हातात आता स्मार्ट साधन. द्राक्ष शेतीसाठी खास वेबसाईट. बातम्या, हवामान, नोंदी, फवारणी, कामगार नोंद सगळं एका ठिकाणी. हॅशटॅग द्राक्ष शेती, हॅशटॅग स्मार्ट शेती, हॅशटॅग कृषी टेक. धन्यवाद.